nagpanchami दोन हजार पंचवीस, नागपंचमी शुभमुहूर्त, नागपंचमीची पूजा कशी करावी आणि नागपंचमीचा उपवास कधी आणि कसा सोडावा. नमस्कार मित्रांनो, यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये एक अतिशय खास आणि चमत्कारिक नागपंचमी येणार आहे. जर तुम्ही तुमच्या नागदेवतेची या दिवशी योग्य प्रकारे पूजा करून त्यांना प्रसन्न केले तर तुमचे नशीब चमकेल आणि तुमचे भाग्य एका रात्रीत बदलेल. मित्रांनो, नागपंचमी हिंदू धर्माचा एक अतिशय पवित्र आणि आदरणीय सण आहे, जो आपण दरवर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरी करतो. आता तुम्हाला माहिती आहे की श्रावण महिना हा पावसाचा महिना मानला जातो. या महिन्यात सर्वत्र हिरवळ असते, नद्या फुगतात आणि पृथ्वीची तहान भागते. पण या पावसाळ्यात जेव्हा जमीन पाण्याने भरलेली असते तेव्हा पृथ्वीच्या आत राहणारे सापासारखे प्राणी देखील त्यांच्या बिळातून बाहेर पडतात. अशा परिस्थितीत नेहमीच अशी भीती असते की सापे एखाद्याला चावू शकतात, काहीतरी अनुचित घडू शकते. नागपंचमीचा हा दिव्य सण याच भीती आणि श्रद्धेच्या मध्यभागी येतो. या दिवशी लोक सापांची पूजा करतात, त्यांना दूध, फुले, तांदूळ अर्पण करतात. असे म्हटले जाते की जो भीतीची पूजा करतो तो भीतीपासून मुक्त होतो. त्याचप्रमाणे या दिवशी सर्पांची या दिवशी पूजा केल्याने आपल्याला भीतीपासून मुक्तता मिळते आणि पुण्य देखील मिळते. आता जर आपण शास्त्रांबद्दल बोललो तर पुराणामध्ये अनेक महान सापांचे वर्णन आहे. शेषनाग, वासुकी, तक्षक हे सर्वच फक्त साप नाहीत तर ते देवी शक्तीचे प्रतीक आहे. भगवान विष्णू स्वतः शेषनागाच्या शय्येवर विराजमान आहेत आणि भगवान शिव देखील त्यांच्याकडे साप आहेत. म्हणजे सापांचा देवाशी थेट संबंध आहे आणि म्हणूनच त्यांच्या त्यातील सापाला दिव्य मानले आहे. आता भक्तांसमोर प्रश्न उद्भवतो की दोन हजार पंचवीसमध्ये नागपंचमीची कधी साजरी केली जाईल, अठ्ठावीस किंवा एकोणतीस जुलै रोजी? तर याबद्दल अनेकांना प्रश्न आहे, उपवास कधी करावा, उपवास कोणी करू नये आणि नागदेवतेला कसे प्रसन्न करावे, भगवान शिवाची विशेष पूजा करावी का? या सर्व प्रश्नांची उत्तरे आम्ही या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहोत. पण त्याआधी तुम्ही अर्थ समजून घ्या. फक्त सापांचं दूध अर्पण करायचं नाही तर हा निसर्गाशी जोडण्याचा सुद्धा एक दिवस आहे. प्राणी आणि पक्ष्यांबद्दल करुणा आणि आदर दाखवण्याचा दिवस आहे. या दिवशी आपण आपल्या भीतीने भक्तीत रूपांतर करतो आणि हेच खरे अध्यात्म आहे. मित्रांनो, हे नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही नागपंचमीच्या दिवशी खऱ्या मनाने साप देवतेला प्रसन्न केले तर समजून जा की तुम्ही स्वतः भगवान शिव यांना प्रसन्न केले आहे. नागदेव भोलेनाथांचे सर्वात प्रिय आहे आणि त्यांच्या गळ्यात बसतात. नागपंचमीचा दिवस हा भगवान शिवांचा आशीर्वाद मिळवण्याची एक उत्तम संधी आहे. विशेषतः ज्यांना श्रावण महिन्याच्या सोमवारी उपवास करता आला नाही किंवा कोण काही कारणास्तव शिवजींची पूजा अपूर्ण राहिली, जर तुम्ही या दिवशी पूर्ण मनाने, भक्तिभावनेने आणि सत्यतेने काही विशेष काम केले तर तुमच्या इतके पुण्य तुम्हालाच मिळेल.
तुम्ही कधीही कल्पनाही केली नसेल. हे पुन्हा श्रावणाच्या सोमवारच्या उपवासापेक्षाही प्रभावी आहे. हा दिवस केवळ सापांना दूध अर्पण करण्यासाठी सुवर्णसंधी नाही, तर तुमच्या जीवनातील पापे धुवून एक नवीन आध्यात्मिक सुरुवात करण्याची संधी देखील आहे. जर आपण एका पौरा पौराणिक कथेबद्दल बोललो तर जेव्हा समुद्रमंथन झाले तेव्हा सर्वात पहिले बाहेर पडले ते म्हणजे भयानक हलहल. जगाच्या कल्याणासाठी भगवान शिव यांनी स्वतः विष प्यायले आणि ते त्यांच्या घशात धरले. या विषाने त्यांच्या शरीरात प्रचंड उष्णता निर्माण केली. नंतर त्या उष्णतेचे संतुलन साधण्यासाठी त्यांनी त्यांच्या गळ्यात थंड स्वरूपाचा साप घातला. हेच कारण आहे की साप केवळ शिवांचा अलंकार नाही, तर त्यांचा आध्यात्मिक संतुलन देखील आहे. भक्तांनो, साप हा केवळ भीतीचे प्रतीक नाही, तर जीवन आणि मृत्यू दोन्हीचे प्रतीक आहे. त्याचे विष जीव वाचवू शकते आणि जीव मारूही शकते. हे गूढ रहस्य समजून घेऊन आपण सर्पदेवतेची पूजा करतो. म्हणूनच हिंदू धर्मात सापाला देवता मानले जाते. भक्तांनो, शिवाला सापांचा स्वामी म्हणजेच नागेश्वर म्हटले जाते, तर तो वासुकी साप मोठ्या आदराने गळ्यात घालतो आणि यावरून सापांचे स्थान भगवान शिवाच्या हृदयाशी किती जवळ आहे तेही दिसून येते. जेव्हा नागपंचमी सा सारखा सण, पवित्र सण येतो, तेव्हा शिवभक्तांना शिवजींच्या आणि सापाचे दोघांचेही आशीर्वाद मिळवण्याची ही एक उत्तम संधी आहे. प्रथम आपण दोन हजार पंचवीसमध्ये नागपंचमीचे व्रत कधी ठेवले जाईल ते जाणून घेऊया. दोन हजार पंचवीसमध्ये नागपंचमी मंगळवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी साजरी केली जाईल. उपवास सोडण्याबद्दल बोलायचे झालं तर पंचमी तिथी संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी षष्टीला सकाळी नागपंचमीचा उपवास सोडला जातो. या दिवशी शिवभक्त नागदेवतेची पूजा करतात आणि शिवाचे ध्यान करतात. पूजेदरम्यान दूध, फुले, दुर्वा, अक्षता आणि नागचित्र किंवा मूर्ती अर्पण केली जाते. असे म्हटले जाते की जो व्यक्ती या दिवशी भक्तिभावाने सापाची पूजा करतो त्याला शिवाचा आशीर्वाद मिळतो, तसेच मृत्यूच्या भीतीपासून मुक्तता मिळते. चला तर मग मित्रांनो, वेळ वाया न घालवता आता आपण नागपंचमीच्या दिवशी पूजा कशी करावी हे जाणून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला शुभ मुहूर्तावर उठावे लागते. स्नान, आपली कामे आटपल्यानंतर स्वच्छ पाण्याने स्नान करावा, स्वच्छ कपडे घालावे. मंदिरात पूजा करत असलेली जागा स्वच्छ पाण्याने धुवून करावी. मग आपण पूजेला पात्र म्हणून सर्वप्रथम आपल्याला नागपंचमीच्या दिवशी पूजा साहित्य गोळा करायचे आहे. त्यातील पहिले साहित्य म्हणजे दूध, जे नागदेवतेला अर्पण करायचे आहे. नंतर काळे तीळ, ते दोष दूर करतात. यानंतर खुश गवत आहे, ते पूजेमध्ये पवित्र आहे आणि माळ पूजेसाठी माती किंवा नागदेवतेचा फोटो आणि पंचामृत, ज्याने आपण शिवलिंग आणि नागदेवतेला अभिषेक करू शकतो. पंचामृत बनवण्यासाठी तुम्हाला ते घरी बनवावे लागेल. त्यात वापरलेले घटक म्हणजे दूध, दही, मध, साखर, मिठाई, तूप इत्यादी आणि पंचामृत तयार करावे. यानंतर भक्तांना मंदिरात किंवा घराच्या स्वच्छ ठिकाणी नागदेवतेची मूर्तीची मातीची मूर्ती किंवा चित्र ठेवावे लागेल. याद्वारे आपण नागदेवतेची पूजा करून आणि जवळच भगवान शिव आणि शिवलिंगाची मूर्ती ठेवून देखील पूजा करावी. नागदेवतेसमोर आपण भगवान शिवजींचीही पूजा करू, कारण हा श्रावण महिना भगवान शिवांना खूप प्रिय आहे. या दिवशी शिव निश्चितच आपल्या भक्तांचे हाका ऐकण्यासाठी पृथ्वीवर येतात. चला तर मग पूजेला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण कलश स्थापित करूया. एका तांब्याच्या किंवा पितळी कलशमध्ये पाणी भरा आणि त्यावर आंब्याची पाने घाला आणि त्यावर नारळ ठेवा. कलशाजवळ नागदेवता आणि भगवान शिव स्थापित करा. त्यानंतर आपण घेतलेली पूजा साहित्य नागदेवतेला अर्पण करावे. नागदेवतेला दूध, तांदूळ, कुंकू, हळद, फुले, हळद, तीळ अर्पण करताना एक मंत्र आहे तो तुम्हाला बोलायचा आहे. यामुळे नागदेवता प्रसन्न होतो. ओम गुरुकुल्य रूपत स्वाहा हे अजून एक मंत्र आहे, तो तुम्ही म्हणू शकता. ओम नागदेवताय नमः. तुम्ही तो मंत्र जपला आणि या दिवशी जर तुमच्या जवळ जवळपास वारूळ असेल तर म्हणजे तिथे नागदेवता राहत असेल, जिथे नागदेवता राहतो तर त्या ठिकाणी तुम्हाला तिथे जावे लागेल. तुम्हाला एका भांड्यात ताजे दूध घ्यायचे आहे आणि तिथे ठेवावे लागेल. जर नागदेवता येऊन तुमचे दूध स्वीकारेल तर तुम्हाला भगवान शिवांनी नागदेवतेचे इतके प्रचंड आशीर्वाद मिळतील की तुम्ही कल्पना करू शकत नाही. यानंतर तुम्हाला शिवलिंगाची पूजा करावी लागेल. भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला शिवलिंगाची पूजा करायची आहे. आता आम्ही तुम्हाला शिवलिंगाची पूजा कशी करावी हे देखील सांगू. शिवलिंगाची पूजा करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला नागपंचमीला भगवान शिवाच्या मंदिरात किंवा जिथे तुम्ही पूजा करत आहात तिथे जावे लागेल. जर तुमचे शिवलिंग तिथे ठेवले असेल तर ते आणखी चांगले आहे. म्हणूनच सर्वप्रथम तुम्हाला शिवलिंगावर पाण्याचा अभिषेक करावा लागेल. अभिषेक शुद्ध पाण्याने करावा लागेल. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा लागेल. यानंतर तुम्हाला शिवलिंगावर दूध किंवा दह्याचा अभिषेक करावा लागेल. चांगला अभिषेक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा शिवलिंगावर पाण्याचा अभिषेक करावा लागेल. तुम्हाला शिवलिंगावर बेलपत्र व्हायचे आहे. बेलपत्र अर्पण करण्यापूर्वी बेलपत्र पाठवू पाठवू नये आणि फक्त तीन पट्टे असलेले बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. थोडी काळजी घ्या. असे म्हटले जाते की बेलपत्रातील लोक देवता राहतात, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. म्हणूनच शिवलिंगावर फक्त तीन पट्टे असलेले बेलपत्र अर्पण करावेत. शक्य असल्यास बेलपत्र थोडेसे चंदन लावून शिवलिंगावर अर्पण करा. यानंतर तुम्ही शिवलिंगावर भस्म चंदन लावू शकता. शिवलिंगावर भगवान शिव यांचे आवडते फूल धतुरा भांग फूल अर्पण करावे. यानंतर भगवान शिव प्रसन्न होतात, तुम्हाला इच्छित आशीर्वाद मिळतील. शेवटी दिवा आणि धूप नागदेवतेची शिवजयंती शिवांची आरती करा. सर्वप्रथम भगवान शिवजींची आरती करा, त्यानंतर दूध आणि दही अर्पण करा. तुम्ही पृथ्वीखाली राहता, तुम्ही भक्तांचे दुःख दूर कराल. त्यानंतर तुम्हाला नागपंचमीची व्रतकथा ऐकायची आहे. भगवान शिवाला प्रार्थना करावी लागेल की हे शिवदेवता, नागदेवता, तुम्ही जे काही म्हणू शकता ते बोलू शकता. जो कोणी भक्त नागपंचमीच्या दिवशी खऱ्या भक्तीने सर्पदेव भगवान शिव यांची पूजा करतो, देव तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतो. तर तर ही होती पूजा पद्धत अशी जी तुम्ही नागपंचमीच्या दिवशी पूजा केली पाहिजे. चला तर मित्रांनो, आता आपल्या नागपंचमीच्या दिवशी कोणती कामे करावी आणि नागपंचमीच्या उपवासा दिवशी कोणती कामे करू नये हे देखील माहिती आहे. नागपंचमीच्या दिवशी काही विशेष कामे केल्याने जीवनात आनंद, समृद्धी, आरोग्य, शांती मिळते. त्याचबरोबर काही कामे टाळली पाहिजेत, अन्यथा जीवनात संकटे, रोग आणि सर्पदोष यांसारख्या समस्या येऊ शकतात.
भक्तांनो, नागपंचमीच्या दिवशी काही कामे करणे खूप महत्त्वाचे मानले जाते, कारण ते केवळ आपल्या श्रद्धेने प्रत्येक नाही तर आपल्या जीवनातील अडथळे देखील दूर करतात. या दिवशी पहिले सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे सर्पदेवतांना भगवान शिव यांची पूजा करणे. असे म्हटले जाते की सर्पदेवतांची पूजा केल्याने सर्पदोष, कालसर्पदोष यांसारखे जड गृहदोष देखील शांत होतात. त्यावेळी भोलेनाथांची पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्या, रोग, भीती आणि संकटे हळूहळू नष्ट होतात. या दिवशी सर्पदेवतेला दूध दूध फुले, अक्षता, तांदूळ अर्पण करावे. तुम्ही त्यांच्या चित्रासमोर किंवा मूर्ती, मातीच्या मूर्तीसमोर पूजा करायची आहे. नागोबाच्या मंदिरात जाऊन तिथे पूजा करावी. भावना शुद्ध असावी. ओम नागाय नमः हा मंत्र जप करणे खूप शुभ मानले आहे. त्यामुळे पितृदोष देखील दूर होतो. यासोबतच ओम नमो भगवते वासुकी नागाय नमः, सर्वांगाय नमः यांसारखे मत जप मंत्र जप करा. हे मंत्र जप केल्याने मनाला शांती, आत्म्याला आध्यात्मिक ऊर्जेने भरले जाते. अशा पद्धतीने तुम्ही नागदेवतेची पूजा करा आणि नागपंचमी हा सण साजरा करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.